जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये व्यायाम करताना तरुणाचा मृत्यू झाला. मिलिंद कुलकर्णी असं या तरुणाचं नाव आहे. ही घटना चिंचवड गावातील नायट्रो जिममध्ये घडली. जिममध्ये ते नेहमीप्रमाणे व्यायाम करत होते. याच दरम्यान त्यांना भोवळ आली आणि ते जागेवरच कोसळले. या घटनेत त्यांचा मृत्यू झालाय. भोवळ येऊन जमिनीवर कोसळल्यानंतर त्यांना तेथून जवळच असलेल्या मोरिया हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. व्यायाम करताना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्यांचं निधन झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. दरम्यान त्यांच्या मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. मिलिंद कुलकर्णी हे गेल्या सहा महिन्यांपासून नियमितपणे जिममध्ये जाऊन व्यायाम करतात. आज सकाळी देखील ते व्यायामासाठी गेले होते. व्यायाम केल्यानंतर ते जिममध्ये एका ठिकाणी बसले. त्यांनी पाणी पिलं आणि त्यानंतर अचानक त्यांना भोवळ आली. ते खाली कोसळले. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र तोपर्यंत त्यांचा मृत्यू झाला होता. हृदयविकाराच्या धक्क्यानं त्यांचं निधन झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. समोर आलेल्या माहितीनुसार मिलिंद कुलकर्णी यांची पत्नी देखील एक डॉक्टर आहे. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.